आली नंतर मागं.
हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do. तर बघा मी काढते गवत, मी काढ मी काढते गवत घराच्या कडनं.
हम्म.
आणि सगळेजण मला म्हणत होते की ही येल तसाच ठेव, येल असल्याला चांगला असतोय, पण काय करावं इचू काटा त्यातले लपून बसायला लागला,
माघारी आला की मला आणून परत गेलं माघारी. आता कुठं
इचू काटा येऊन लपून बसायला लागला.
नाही बाई, मला एक वर आणलं तर त्या ह्याने
मग म्हणलं येलाच्या खालनं खालनं म्हणलं सगळं गवत काढून घ्यावं.
बाब्याने आणलं. सेकंदात हात करती हात करती तर तसंच पळतं, महाग सुद्धा बघत ना फिरून तिथं आल्यात का ना आल्यात ती. सरकारी दवाखान्यात सुमाट मी तिथे स्टँडवर येतो. बाब्याला लावणलं म्हणलं बाब्याने घरी लावलं असेल तेव्हा म्हणलं मी पांघरायचं
तर मगाच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगायचं होतं की निलेश दादाचा मला फोन आला, निलेश दादा मला बोलवायला लागलं तर त्यांच्या घर भरणीला
चार पाच सीट थांबलं आणि लय तर थांबले. मग पाच दहा मिनिटं थांबाव ना.
घर भरणीला ते मगाच्याच व्हिडिओमध्ये सांगायचं होतं, पण जेवायचा राडा होता आणि त्या जेवणाच्या राड्यामध्ये काय ते इसरूनच गेले बघा सांगायचं.
ये ना म्हणलं का म्हणलं आणलं.
पाक शेवटला सांगितलं की निलेश दादाचा फोन आलता, त्यांना बोलवलंय, आमंत्रण दिलंय. तर म्हणलं चला ह्या व्हिडिओमध्ये सांगावं की आपल्याला आलंय घर भरणीचं आमंत्रण. चालले बाय अजून हिंडायला, मी लयच बघायला लागला, नजर फिजर लागन मला.
शेजारीन बाई काहीतरी म्हणतीये, तिचं ऐकावं ना थोडंफार.
ऐकाय कशाला व्हिडिओ बनवते, मला कुठं बोलायला टाइम आहे, तुम्हाला तर कुठं ऐकायला टाइम आहे.
इडूला तरी ऐकायला बघते की कशी बोलती शेजारीन बाई.
काय तेव्हा मोबाईल घ्यायचा आणि बघायचा, मोबाईल मध्ये सगळं कळतंय आणि दिसतंय.
आता मोबाईल असता तर बघितलं असतं, मोबाईलच नाही तर काय बघत बसावं.
घ्यायचा की मग मोबाईल, साऱ्या जमाना पुढे गेला आणि तुम्ही राहीतच.
आता जमाना पुढे गेला, मागची पुढे चालली, पण मी हाय या ठिकाणीच आहे अजून.
जमाना किती पुढे गेला आता, होय का? ह्या बघा असा व्हिडिओ बनवा म्हणलं की असंच मध्ये काहीतरी निघत, त्यामुळे मी विसरून जाते. मग असे
पण किती छान होतंय बघा बरं, किती बोलणं मस्त होतंय. आणखी मिरच्या फिरच्या छान आल्या त्या अजून मस्त पैकी
होतंय बा. काढून टाकणार आहे मिरच्या फिरच्या, काय सुद्धा ठेवणार नाही हो का, काढून टाकणार आहे ह्या मिरच्या बिरच्या मी.
फुलं आले ती.
हा हिथं आल्यात हिथं आल्यात, काय नाही नुसते अडचण अडचण आहे, एकाच जाग्याला सारं आहे.
ती याल का याल चांगलं नसतं, ती खालनं काढा हो पलीकडे.
कोणचा आवा मला कमेंट आल्या ती ती येल चांगला असतो आणि ते महादेवाची फुलं असते ते,
पण खालनं नाही ना, वर ठेवा ना. खालचा जेवढा आहे ना दाटपणा ती काढा, त्याचा जी
तीच ना म्हणून काट्याचा आहे ती काढून टाकते की,
मेन जी आहे ती ठेवायचा.
ते बाकीचं येल तार हे ते असलं काढून टाकते.
करा करा.
तर मी सांगायला लागली होती निलेश दादानं मगाशी बी असंच झालं, <laughs> व्हिडिओ करायला लागली, बोलायचं होतं एक आणि ती जेवणाचा व्हिडिओ केला आणि सोडला. आता तरी सांगते, निलेश दादाचा मला फोन आला होता, ते मला म्हणत होतं राधाताई आपल्या घराची घर भरणे हाय, वास्तुक शांती हाय, तर वास्तुक शांतीला ये आणि येताना सोनीला बी घेऊन ये. मी म्हणला निलेश दादा सोनीला यायला जमत नाही, सोनी आताच कामाला लागली म्हणलं, कटाळा आला म्हणलं काम हुडकून हुडकून, आता कुठं म्हणलं कसं काम लागलंय म्हणलं आणि ती काय यायचे नाही म्हणलं, पण तुमच्या शब्दाला मान देऊन म्हणलं मी येते. आता या आता हिंडून आली निलेश दादा बरोबर इकडन तिकडन, काय म्हणतात ते खिशात नाही दाना आणि हवलदार म्हणा तसं, खिशात पैसे नसताना सुद्धा तिकडं गेली हिंडून फिरून आली. मग आता हिंडवत्यात म्हणून खर्च करतात म्हणून उगाचच आपण किती बी हे करायचं का? पण वाटलं जाऊ दे मुरू दे, त्यांना माहिती आहे. मला म्हणत होतं की राधाताई सोनीला घेऊन या. मी म्हणलं सोनीला नाही जमत म्हणलं, पोरांची शाळा ही भरली म्हणलं, मी येईल म्हणलं एक दिवसासाठी. तर मला म्हणलं एक दिवसासाठी नाही, मुक्कामीच्या तयारीनं ये. आता मग त्यांना असतेली नातेवाईक ही गण गोत, पण कसं असतं माहिती आहे का, त्यांना नाही बहीण, मला तर भाऊ असून नसल्यासारखंच हाय, तुम्हाला माहिती आहे. माझं बी काम आहे तसं म्हणाय गेलं तर गेलं तर निलेश दादाकड, म्हणून मला बी जायचंय. आता बरेच जण मला मगाच्या व्हिडिओला कमेंट्स आल्या, चालली हुंदडायला, नुसतं हिंडायला, आयतं खायला, पदर पैसा खर्च करून आयतं कुणाला हिंडू वाटत नाही. आपलं रक्ता माणसाचं सुद्धा माणूस का नाही आपल्याकडून काहीतरी अपेक्षा करतं, पण मानलेली नाती ऑनलाईन नाती जी असतात का नाही ती कशाची अपेक्षा ठेवत नाही. फक्त मान म्या सोशल मीडियावर आल्यापासून का नाही म्या पैसा भले नका का नसना कमवना, म्या काय नका का नसना कमवना, पण म्या माणुसकीची माणसं कमावली, चांगली बी माणसं कमवली आणि वाईट बी माणसं कमवली, भरपूर माणसं अशी कमवली. निलेश दादा एवढा मोठा सेलिब्रिटी आहे, एवढा फेमस आहे, पण मला बहिणीचा मान देऊन एवढं ये म्हणतात. त्यांची आई होती का नाही, त्यांच्या आईनं सुद्धा मला ज्या टायमाला निलेश दादा तेवढं काय युट्यूबर नव्हतं, पण त्यांना मला बोलवलं होतं त्या टायमाला, त्यांच्या अनु जन्मली होती तेव्हा मी गेली होती त्यांना भेटायला. त्यावेळेस त्यांच्या आई सुद्धा मला म्हणली होती की राधा तू येत जा, असं तसं कधी बी येत जा, तुझं माहेर म्हणून असं तसं बोलत होते. पण ते वारल्यावर काय मला जाणं झालं नाही, परत दुसऱ्या पहिल्या पुण्यतिथीला पण जाणं नाही झालं. असं पाऊस ही ती लेकरं गळ्यात ही ती होती, एकटी तर काय जाऊ शकत नव्हते. मग आता ह्यात पुण्यतिथीला गेली होती गेली होती चांगलं वाटलं मला पण. ती बी पोरांना सुट्ट्या ही आहेत म्हणून मी पण हिंडली फिरली गेली आली. पण आता मी जाते म्हणून त्यांना मला बोलवलं. त्यांना बी बहीण नाही, मला बी भाव असून नसल्यासारखंच आहे. आता ही काय तुम्हाला नवीन आहे का, बरोबर आहे का नाही? त्यांना तर काय माणसं नसतेली का सांगायला, मग त्यांना गणगोत असतेली की सांगायला. पण त्यांना आपल्याला का सांगितलं, आपल्याबद्दल त्यांना काहीतरी वाटत असन, प्रेम वाटत असन म्हणून त्यांना बी सांगितलं असन. मग आता हाय माझी तारांबळ, पण आता काय करता, अडचण हाय, तारांबळ हाय, पण आता जावं तर लागतंयच.
जावं लागतंयच. कारण एक युट्यूबर आहे बघा, आता काय आपल्याला कुणाचं नाव नाही घ्यायचं, एखाद्याला समजलं तर समजू द्या तसंच. मी भटीवर होती तेव्हा ती युट्यूबर एकदम छोटा युट्यूबर होता. तर इंदापूरला ईटभट्टीवरती युट्यूबर माझ्याकडे यायचा व्हिडिओ बनवायसाठी. मी त्यांना सपोर्ट केला, मी असं कित्येक लोकांना सपोर्ट केला, त्याच्याबद्दल काय वाद नाही. पण ज्यावेळेस त्यां ती त्यांचं काहीच नव्हतं त्या टायमाला मी सपोर्ट केला, ती माझ्याकडे यायची, मी त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली, ते त्यांच्या कष्टानं झाले सोडा, पण माझ्याकडे यायची स्टार्टिंगला. आता ते मोठे युट्यूबर झाल्यात, फेमस झाल्यात, सगळे झाल्यात, आता बिलकुल भाव देत नाही. मी त्या दिवशी फोन केला होता, मी म्हणलं ज्या टायमाला ती नव्हती तेव्हा मी होते म्हणलं. आता म्हणलं सेलिब्रिटी झाला तर म्हणलं आमच्यासारख्याला विसरून गेला आहे का नाही. ज्यावेळेस ती नव्हती तेव्हा म्हणलं मी होते, आणि आज म्हणलं तुम्ही सेलिब्रिटी झाला तर आता नवीनच आल्यात. तर मला म्हणले नाही नाही तुम्हाला बोलवलं तर तुम्ही येत नाही म्हणून आम्ही दुसऱ्यांना बोलवतो. मी म्हणलं चालतंय, चांगली गोष्ट आहे म्हणलं, असंच करत जा म्हणलं. ज्यांना आपल्याला सपोर्ट केला ना त्याला विसरून जायचं, कारण आजकाल म्हणलं रक्ता मासाच्या माणसांना किंमत नाही तर म्हणलं तुमच्यासारख्यांना काय. म्हणजे म्या सोशल मीडियावर आल्यावर म्या सगळ्यांचा अनुभव घेतला, सख्याचा बी घेतला आणि परक्याचा बी घेतला आणि मानलेल्यांचा बी घेतला आणि सगळ्यांचाच घेतला. आता एक बार रविदादाकडे मी दोन तीन बार जा जाऊन आलती, पण रविदादा माझ्याकडे एकदाच आलेला इटभट्टीवर होते तेव्हा, त्याच्यावर परत काय आलंच नाही. तर मग रविदादा माझ्याकडे येत नाही म्हणून मी रविदादाकडे जायचं बंद करून टाकलंय. बघू आता कधी येत्याला तेव्हा तेच. नाही तर मला मागल ती पण कमेंट्स आलत्या की रविदादाला बघून नागडोळं मोडते ना, असं करते ना तसं करते. अहो ते रविदादा तर देव माणूस आहे, पण जरा रुसली होती मी त्यांच्यावर. कशामुळं की मी त्यांच्याकडे दहा बारा गेली पण ते एकदा पण माझ्याकडे आलं नाहीत म्हणून. पण नागडोळं कशाला मोडते, माझ्यासाठी तर रविदादा देव माणूस आहेत. आणि जे आपल्याला इसरत नाही त्याच्यासाठी मी कवा बी उभा राहते बघा. मग ती बारीक असो मोठा असो कुणी बी असो, मी अजिबात सेलिब्रिटी बघत नाही, श्रीमंत बघत नाही, गरीब बनत नाही, सगळ्यांना सारखंच असतंय माझ्याकडं. आणि एखादा माणूस मनात न उतरलं तर मी त्यांना बघत सुद्धा नाही, माझी सवयच आहे असले. हा काही सीताफळीच्या झाडाला केलं आळ, त्याला खत ही आणून टाकते आता. तर चला हे व्हिडिओ इथंच संपला. मगाशीच बोलायचं होतं मला, सांगायचं होतं तुम्हाला. तर मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे की आता मी चालली मग घरभरणीला रवी दादा सॉरी निलेश दादाच्या, तर त्यांच्यासाठी काय घेऊन जाऊ मला सांगा, कारण आपल्याला त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. अशी गोष्ट सांगा की ते मला बी परवडली पाहिजे. परवडली म्हणजे आपली काय परिस्थिती तेवढी मोठी नाही, तुम्हाला तर माहितीच आहे, जेणेकरून माझ्या पण बजेटमध्ये असावं आणि त्यांना देताना पण त्यांच्यापाशी ते कायमचे राहावं, अशी काहीतरी गोष्ट मला सांगा, मी घेऊन जाईल.
म्हणजे नाही का माझ्या बजेटमध्ये असावी, कारण तुम्हाला तर माहितीच आहे माझ्या घरा म्हणजे माझ्या मा मागं केवढा मोठा राडा आणि केवढा मोठा परपंच आणि केवढा संसार आहे ते, आहे का नाही? तर सांगा अशी गोष्ट सांगा काय बी की जेणेकरून ते त्या टिकून पण राहील आणि त्यांना पण चांगलं वाटेल आणि मला पण चांगलं वाटेल. तर सॉरी निलेश दादाला घेऊन घरासाठी काय घेऊन जाऊ, कारण मी पहिल्यांदाच चालली ना, मी कधी अजून कुणाच्या वास्तुशांतीला गेली नाही, घरभरणीला गेली नाही, काय नेत्यात ही सुद्धा मला माहीत नाही. आता मी त्यांची बहीण म्हणल्यावर बहिणीचं काय कर्तव्य आहे बाबा तिथं, तेवढं मला सांगा. ह्यो व्हिडिओ इथं संपला आणि भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय.
चल की आवरू ग यायला लागली.